जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आपण बेसिक अंकगणिताची एक सिरीज सुरू केलेली आहे. त्यातला पहिला चॅप्टर आपण वर्ग बघतोय. त्यातला एक भाग आपण मागच्या लेक्चरला बघितला, आता त्यातलाच पुढचा भाग आपण बघतोय, वर्ग भाग 2. तर बघ मित्रा, आपण वर्ग काढायचा कसा ते बघितलं, 100 पर्यंतचे वर्ग कसे काढायचे बघितले, त्यातली 2 अंकाची मेथड बघितली आणि त्यानंतर शेवटी 5 आल्यानंतर वर्ग कसा काढायचा ते बघितला. ज्या मित्रांनी ते लेक्चर बघितलं नसेल तर मित्रांनो तुम्हाला माझी विनंती आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ जाऊन बघा. 100% इथून पुढचं तुम्हाला वर्ग कसा असतो ते असं सेकंदात उत्तर येते ते बघा, लक्ष द्या. आज आपण आता 2 अंकाचीच मेथड बघतोय. फक्त आता काय बोललोय इथं, 50 बेस. काय बोलले? 50 बेस म्हणजे 50च्या जवळच्या संख्यांचा वर्ग असं हवेत कसं काढायचं, असं नुसतं डोळ्यानं आलं पाहिजे ना भावा, मग ते आज बघायचंय. तर आज फक्त डोक्यात ठेवायचं, 50 बेस म्हणल्यानंतर तुझ्या डोक्यामध्ये फिट करायचंय 25. काय फिट करायचंय? 25. ध्यानात ठेव, 50च्या जवळच्या संख्यांचा वर्ग काढताना डोक्यात एक आकडा फिट करायचाय 25. बघ आता काय करायचं. आता तुला समजा मित्रा दिलं 53चा वर्ग, काय केलं 53चा वर्ग, तर काय करशील भावड्या, ही जी काही संख्या दिले, ही जी काही संख्या दिले त्याचं कंपॅरिझन करायचं 50 बरोबर. काय बोललो मी, ही जी 53 दिले ह्याचं तुलना करायची 50 बरोबर, आणि 53 ची तुलना 50 बरोबर केल्यावर काय दिसलं तुला? काय जण म्हणले सर 50 आणि 3 आहे, बरोबर. ही 50 ला किती न जास्त आहे दाद्या? 3 न जास्त आहे. मग 3 न जास्त आहे म्हणून 3चा वर्ग कर, 3चा वर्ग असतो 9. फक्त डोक्यात ठेवायचं, हे जे काय आज वापरणार आहे तिथं 2 अंकात लिहायचं आहे. मग 3चा वर्ग 9, 9 ला 2 अंकात कसं लिहिलं जातं? आता काय बहादर 9 0 बोलत्याल, 9 0 म्हणजे 9 आहे का दाद्या? 9 झालं. मग 9 ला जर 2 अंकात लिहायचं असेल तर 0 9 बोलायचं. काय बोलायचं? 0 9. आणि त्यानंतर 50 ला 3 जास्त आहे म्हणून ह्या 25 मध्ये 3 मिसळायचं, 25 आणि 3 28, असं गापदिशना उत्तर येणार. पुढं बघ आणखीन, समजा तुला असं दिलं 54चा वर्ग, परत तेच 50 बरोबर तुलना कर, 54 ची तुलना 50 बरोबर केल्यावर काय दिसतंय तुला? 4 न जास्त आहे भावा. किती न जास्त आहे? 4 न. मग 4चा वर्ग करायचा 16. मग भावा ते ऑलरेडी 2 अंकात आहे. ते जसं हे 9 एक अंकात होतं त्याला 2 अंकात लिहायसाठी आपण 0 9 लिहिलं, तर 50 ला 4 जास्त आहे, 4चा वर्ग ऑलरेडी 2 अंकात आहे, टेन्शन मिटलं. मग तुला सांगितलंय 50 ला 4 जास्त आहे म्हणून 25 मध्ये 4 मिसळ 29 16, असं डोळ्याने उत्तर येणार. ठीक आहे, पुढं बघ आणखीन, समजा तुला असं दिलं 57चा वर्ग दिला, परत तेच 50ला 7 जास्त आहे म्हणून भावा काय करणार तू 7चा वर्ग करणार. मग 7चा वर्ग किती असतो 49, तो पण 2 अंकात आहे. आणि 50ला 7 जास्त आहे म्हणून ह्या 25 मध्ये 7 मिसळ, 25 आणि 7 किती असते भावा 32. हे असं तुझं उत्तर. आता हे झालं 50च्या पुढच्या संख्या. आता तसंच 50च्या मागच्या संख्यांचं पण आपण करू शकतो. बघ लक्ष दे, सेम सेम टू सेम भावा, काही बदल नाही. बघ आपण काय करू आता 50च्या मागच्या संख्यांचं बघूया. तर बघ लक्ष दे, आता मी काय केलं, तुझ्या समोर एक संख्या दिली 48चा वर्ग. परत ह्या 48 ची तुलना 50 बरोबर करायची. मग 48 ची तुलना 50 बरोबर केल्यावर काय लक्षात येते, शेवटच्या अंकाचा वर्ग बोललोच नाही मी, ह्या मधल्या फरकाचा वर्ग करायचा आहे. 50 ला 48 म्हणजे भावा 2 कमी, मग 2 कमी तर 2चा वर्ग असतो 4, पण त्याला लिहायचा आहे 2 अंकात. मग 2 अंकात लिहिल्यावर तू काय लिहिणार 0 4. आणि 50 ला 2 कमी म्हणून आता ह्या 25 मधनं 2 कट करायचं. 25 मधनं 2 कट केल्यावर किती येते भावा 23. मग हे उत्तर आलं 2304. पुढे आणखीन समजा असं दिलं तुला की 48च्या जागी समजा असं दिलं 46चा वर्ग, परत तेच 50 ला किती कमी भावा, 50 ला किती कमी, 50 ला 4 कमी. मग 50 ला 4 कमी म्हणून तू काय करणार 4चा वर्ग करणार. मग 4चा वर्ग 16 आणि 50 ला 4 कमी म्हणून ह्याच्यातनं 4 कट कर, 25 मधनं 4 केलं 21. पुढं आणखीन 46च्या जागी असं समजा दिलं असतं तुला की 42चा वर्ग, काय फरक पडतो, परत तेच 50 ला किती कमी आहे दाद्या, 50 ला किती कमी आहे 8 कमी, मग 8चा वर्ग असतो 64 आणि 50 ला 8 कमी म्हणून ह्या 25 मधनं 8 कट कर, 25 मधनं 8 गेलं भावा 17. हे असं उत्तर येणार. ठीक आहे, मग आता भावा हे झालं माझं. मग आता तुला प्रॅक्टिससाठी काही क्वेश्चन देऊया आपण आणि त्याचे जे काही उत्तर आहेत मित्रा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचे ते घे तुला आपण घेऊया. 51चा वर्ग, त्यानंतर 53चा वर्ग, 56चा वर्ग, 59चा वर्ग, परत माग 49चा वर्ग, त्यानंतर तुझं 47चा वर्ग, त्यानंतर 44चा वर्ग, 41चा वर्ग. मित्रा हे जे काही उत्तर आहे ते मला कमेंटमध्ये लिहायचे आणि सांगायचं. ठीक आहे, तर 50 बेस मध्ये तुला काय अडचण आहे नाही, नसल लक्षात आलं तर परत व्हिडिओ मागे घेईल, 100% कळल दादा. ठीक आहे, मग आता जसा 50 बेस असतो तसाच एक असतो 100 बेस. मग आता तुला काय करायचं आहे, 100च्या जवळच्या संख्यांचा वर्ग असं खपा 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 कसं काढायचं ते बघायचं आहे. तर बघ आपण काय करूया, काय उदाहरण घेऊया. समजा तुला असं दिलं, परत तेच 102 चा वर्ग. तर काय करायचं आता? आता बघ हे लय सोपं आहे, 50 बेस पेक्षा हे लय सोपं आहे, इथं काय डोक्याला शॉर्टच नाही. ठीक आहे, तिथं लय कुठं नव्हता, 50 बेस म्हणल्यावर 25 ध्यानात ठेवायचं, इथं काय ध्यानातच ठेवायचं नाही, डायरेक्ट कार्यक्रम करायचा, नुसतं डोळ्यानं उत्तर येतं. कसं बघ, आता 100 बेस म्हणलं तर आता तू काय करणार, ह्याची तुलना कायम 100 बरोबर करणार. मग आता 102 ची तुलना 100 बरोबर केल्यावर काय लक्षात आलं जाते, 2 न जास्त आहे. 102 हे 100ला किती जास्त आहे, 2 न जास्त आहे. मग 2 न जास्त आहे म्हणून 2 चा वर्ग करायचा. मग 2 चा वर्ग असतो 4, पण त्याला 2 अंकात लिहायचं आहे. मग 2 चा वर्ग 4, पण त्याला लिहिणार काय तू 0 4. आणि तिथं तू 25 ध्यानात ठेवलं, इथं काय ध्यानात ठेवायचं नाही. मग आता 100ला 2 जास्त आहे म्हणून दिलेल्या संख्येमध्येच 2 मिसळायचं. मग 102 आणि 2 काय असते भावा, 104. असं खास दिसणं उत्तर. पुढं 102च्या जागी समजा तुला दिलं 104 चा वर्ग. आता 104 चा वर्ग म्हणलंय, मग परत तू 100 बरोबर तुलना केली, मग 100 बरोबर तुलना केल्यावर तुझ्या लक्षात आलं की बाबा हे 100ला 4 न जास्त आहे, मग 4 चा वर्ग 16, हे तर ऑलरेडी 2 अंकात आहे, टेन्शनच मिटलं. मग 100ला 4 जास्त आहे तर ह्याच्यातच 4 मिसळ, 104 आणि 4 काय असते 108. ठीक आहे, मग आता हे 100च्या पुढं असतं तसं 100च्या मागं पण होतं. या 100ला खेटून जेवढ्या संख्या आहेत ना त्या सगळ्यांचा वर्ग आपण ह्या बेसमध्ये बसवतो. बघ समजा तुला असं दिलं कसं की बाबा 99चा वर्ग. ठीक आहे, मग तू काय करणार, 100ला किती न कमी, 1 न कमी, मग 1 कमी आहे तर 1 चा वर्ग 1, पण लिहिताना 2 अंकात, आणि 1 कमी तर ह्यातनं डायरेक्ट 1 कट कर, 99 मधनं 1 गेलं 98. पुढं आणखीन 99च्या जागी समजा असं दिलं त्यानं 96चा वर्ग, काय लोड घेऊ नको, परत 100 बरोबर तुलना कर. काय लक्षात आलं, 100ला मित्रा 4 कमी, तू शेवटच्या अंकाकडे बघूच नको, फरक घ्यायचा आहे. 100ला 4 कमी, मग 4चा वर्ग किती असतोय, 4चा वर्ग 16, आणि जे 4 कमी, मग कमी असेल तर ह्यातनं कट करायचं, 96 मधनं 4 गेल्यावर किती असते तात्या, 92. ठीक आहे, आता समजा फरक मोठा आला, म्हणजे कसं, समजा अजून असं दिलं तुला की बाबा 104च्या ऐवजी त्यानं मोठी संख्या दिली 112चा वर्ग. काय फरक पडत नाही, मेथड तीच आहे बाबा, अजिबात बदल नाही. 100 बरोबर तुलना कर, 100ला कितीने जास्त आहे? 100ला कितीने जास्त आहे? 12 जास्त आहे. मग 12चा वर्ग किती असतो भावा? 144. पण आपला रूल काय आहे? फक्त 2 अंकात लिहायचं आहे. मग 144 मधलं शेवटचं 2 अंक 44 आणि तिसरा आहे तो हातचा ठेवायचा. आणि परत 100ला 12 जास्त आहे तर डायरेक्ट ह्याच्यात 12 मिसळ, 112 आणि 12 काय असते 124 आणि इकडचा एक 125, असं डायरेक्ट उत्तर येणार. आणखीन एक बघ, त्यासाठी तुला जास्तीत जास्त वर्ग पाठ पाहिजे. तुझे 20 पर्यंत पाठ असेल तर 120 पर्यंत काढणार, 30 पर्यंत पाठ असेल तर 130. मग आता तू ठरव किती पाठ करणार, वर्ग पाठ पाहिजे त्यासाठी. ठीक आहे, आता समजा तुला असं दिलं 116चा वर्ग, काय टेन्शन नाही. परत ठरल्याप्रमाणे 100 बरोबर तुलना केली, लक्षात आलं 100ला 16 जास्त आहे, मग 16चा वर्ग असतो 256, मग हे 56 लिहायचं आणि इथं 2 हातचा, आणि परत 16 जास्त आहे तर ह्याच्यात डायरेक्ट 16 लिहायचं. 116 आणि 16 किती असते 132, 132 आणि 2 काय असते बाबा 134. मग हे असं डायरेक्ट उत्तर येणार. मग ह्यात काय अडचण आहे का? आहे का? नाही. मग भावा मग हे झालं माझं. मग आता तुला काय 4 क्वेश्चन देतो आणि ते प्रश्न तू काय करायचे कमेंटमध्ये सांगायचे मला. बघ समजा तुला असं दिलं 101 चा वर्ग, 105 चा वर्ग, 107 चा वर्ग, 109 चा वर्ग, पुढं 94 चा वर्ग, 97 चा वर्ग, पुढं 92 चा वर्ग. आता काय जर म्हणले सर मी 77 चा वर्ग घेऊ का? घे, प्रॉब्लेम नाही. पण 100ला 77 म्हणल्यावर 23 कमी, मग 23 चा वर्ग पाठ पाहिजे तरच जमते. त्यामुळे मला वाटतं 100 बेस मध्ये तुम्ही लय मागं नका जाऊ, साधारण 90च्या पुढं म्हणजे 91 पासून तुझे जेवढे वर्ग 20 पर्यंत पाठ असेल तर 120 पर्यंत काढ, समजा तुझे 30 पर्यंत पाठ असेल तर 130 पर्यंत. मागं गेलं तरी प्रॉब्लेम नाही, पण तुला मधला फरक चटकन ओळखता आला पाहिजे. पण 100चा पुढचा लक्षात येतो, 116 म्हणल्यावर कळते तुला 16 जास्त आहे, 120 म्हणल्यावर कळते 20 जास्त आहे, 125 म्हणल्यावर कळते 25 जास्त आहे, पण मागं गेल्यावर लक्षात येत नाही. म्हणून मी म्हणलं 90च्या पुढं म्हणजे 91 पासून त्याच्या पुढे जेवढे पाठ आहेत तेवढ्या संख्येचे वर्ग ह्या मेथडनं काढ, असे खपा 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 येणार. ठीक आहे, 92चा वर्ग, पुढे इथं दिलं तुला समजा 118चा वर्ग, 113चा वर्ग. ठीक आहे, तर मित्रा हे जे काही आन्सर येते ते मला काय करायचं तू कमेंटमध्ये लिहून कळवायचंय. आता आपण जाऊया थोडं पुढं. आता ही जी मेथड आहे बाबा हे लय खतरनाक आहे. परत आता जे बघितलं त्या स्टाईल सारखीच आहे. काय म्हणलंय, मध्ये 0. आता मला सांगा दोनच संख्या दिल्या 60, मग आता मध्ये 0 कुठं आहे? मग आता मध्ये 0 म्हणल्यावर हे सगळं 3 अंकी संख्यांचा विषय असणार आहे. किती?
हा सगळा विषय असणार आहे तीन अंकी संख्या. मग आता तीन अंकी संख्या म्हणल्यावर तुला कळलं असेल, 100 पासन 1000 पर्यंत, 1000 म्हणजे मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या कुठली, 999. मग ह्याच्यामध्ये जेवढ्या पण तीन अंकी संख्या येत्या आणि त्या तीन अंकी संख्येच्या मध्ये जर शून्य आला तर त्याचा वर्ग कसा काढायचं ते आपल्याला बघायचं आहे. मग आता बघ भावा, समजा तुला असं दिलं 304 चा वर्ग, मध्ये शून्य म्हणल्यावर मधा फक्त शून्य दिसला पाहिजे, बाकी विषय संपला. मग आता 304 चा वर्ग कसा करायचा, लय सोपा आहे बाबा, फक्त 3 स्टेप करायच्या. काय, 4 चा वर्ग करायचा 16, 2 अंकात आलं पाहिजे, एक अंकात आलं की त्याला शून्य लावायचं, एवढं ध्यानात ठेव. परत काय करशील, फक्त दोघाचा गुणाकार करायचा आणि गाप दिसणार डबल करायचे. मग 3 चौक 12 आणि 12ची डबल किती असते 24, ते पण 2 अंकात आलं पाहिजे. एक अंकाला की शून्य लावायचं, 3 अंकाला की 2 ठेवून तिसरा हातचा ठेवायचा. आणि पहिली शेवटची स्टेप 3चा वर्ग 9 झालं, आलं उत्तर. पुढं बघ, समजा तुला असं दिलं 407 चा वर्ग, काय लोड घ्यायचं नाही, परत ठरल्याप्रमाणे काय सांगितले, फक्त 3 स्टेप आहे त्या. पहिली स्टेप शेवटच्या अंकाचा वर्ग 7चा वर्ग 49. दुसरी स्टेप काय आहे, ह्या दोघाचा गुणाकार करायचा आणि डबल करायची, 7 चौक 28, 28 ची डबल 56 आणि परत 4चा वर्ग 16. पुढं चल, समजा तुला असं दिलं की 502 चा वर्ग बोललो दादा, मध्ये शून्य आला पाहिजे कंपल्सरी. 502 चा वर्ग बोललं, मग आता 502 चा वर्ग म्हणल्या परत ठरल्याप्रमाणे 2 चा वर्ग 4, पण नुसता 4 नाही लिहायचा, 0 4 लिहायचा, 0 4 आणि परत 5 ची डबल 10 म्हणजे 5 दुनी 10 आणि मग त्याची डबल करायची, गुणाकार केला की डबल करायचे, 5 दुनी 10, 10 ची डबल असते 20 आणि शेवटी 5 चा वर्ग 25. समजा असं दिलं भावा तुला, असं दिलं कसं 201 चा वर्ग. आता बघा लक्ष दे काय व्हायले, 201 चा वर्ग दिला, परत ठरल्याप्रमाणे 1 चा वर्ग 1 पण त्याला 2 अंकात लिहायचंय 0 1. परत बे एक बे त्याची डबल 4 आहे पण त्याला 2 अंकात लिहायचंय, मग 4 ला डबल कसं लिहिणार, 4 ला 2 अंकात 0 4. काय केलं, बे एक बे आणि मग त्याची डबल केली 4, पण 4 एका अंकात येतोय ना, आपल्याला 2 अंकात लिहायचं असते म्हणून 0 4 आणि शेवटी 2 चा वर्ग काय असते भावा, 4 असतो. सेम असंच दिलं समजा तुला, काय दिलं 302 चा वर्ग, किती 302 चा वर्ग. परत ठरल्याप्रमाणे भाऊ काय करणार, 2 चा वर्ग 4 पण लिहिताना 0 4, मग परत 3 दुनी 6, 6 ची डबल काय असते 12 आणि मग परत 3 चा वर्ग 9. ठीक आहे, आणि शेवटचा ह्यातला मग विषय संपला. तर भाऊ असं दिलं तुला 9चा वर्ग. आता काय होणार? परत तेच 9चा वर्ग 81, परत गुणाकार करून डबल, नवा पाचा 45, 85 डबल 90 आणि शेवटी 5चा वर्ग 25. ठीक आहे. पण समजा ह्यात त्यानं असा गेम केला, कसा? त्यानं असं दिलं 609चा वर्ग. काय दिलं? 609चा वर्ग. मग भावड्या जेव्हा 609चा वर्ग देणार तेव्हा होतंय काय बघ, 9चा वर्ग 81, काय प्रॉब्लेम नाही. पण जेव्हा तू असं करणार 9 संग 54 आणि गुणाकार झाला की डबल करायचे, मग 9 संग 54, 54 ची डबल किती भावा? 108. मग 108 अक्क नाही लिहायचं, हे जे 108 आहे त्यातले शेवटचे 2 अंक 08 आहे आणि एक हातचा ठेवायचा आणि मग शेवटी 6चा वर्ग 36 आणि वरचा एक किती झाला भावा? 37. तर मध्ये शून्य आल्यावर काय करायचं लक्षात आलं? ठीक आहे. मग भावा एक माझं तर एक तुझं. मग आता तुला मी काय प्रश्न देतोय आणि ते तू काय करायचे मला कमेंटमध्ये सांगायचे. घे 504चा वर्ग, 702चा वर्ग, पुढं 608चा वर्ग, पुढं 709चा वर्ग, पुढं 301चा वर्ग, त्यानंतर 202चा वर्ग, पुढं 908चा वर्ग, त्यानंतर पुढं 808चा वर्ग. तर मित्रा हे जे काय उत्तर येते ते मला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.